रामकृष्ण हरी मंडळी, तर तुमच्यासाठी घेऊन आलोय व्ही एस टी किंवा किर्लोस्कर पॉवर टिलर किंवा कोणतंही पॉवर टिलर ह्याच्यासाठी खास साथी अवजार. तर सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. ज्यांच्याकडे पॉवर टिलर आहे, व्ही एस टी असो, किर्लोस्कर असो, विजय असो, कोणतंही असो, सगळ्याला हे बसणार आहे. तर पाहू शकता ह्याची डायग्राम बघा, एकदम I S I मटेरियलची आणि एकदम फिनिशिंग मध्ये केलेली आहे, जेणेकरून तुमचं कुठं बेंड होणार नाही, वाकणार नाही, तुटणार नाही, मोडणार नाही, वेल्डिंग बी निसटणार नाही तुमची कुठं, कारण एकदम हेवी बनवलेलं आहे. पाहू शकता साडेतीन फुटी हा पाईप येणार आहे, साडेतीन फुटी एक पास येणार आहे तुम्हाला. ह्या पासाला तुम्हाला करळ शाव करायचं सिस्टम आहे. पाहू शकता ह्याच्यामधून तुम्ही हे दोन नट लूज केले, इथून नट पाहिजे तसा खाली वर करू शकता तुम्ही. इथून तुमची लांबी पण कमी जास्त करू शकता. एखादा पॉवर टिलर कमी जास्त लहान मोठा असेल हँडल त्याच्यासाठी व्ही एस टी किर्लोस्कर त्यांच्यासाठी. तर परत पाहू शकता ह्याला धडी टाईप सिस्टम मध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे खाली खालचे डायग्राम पाहू शकता, इथं एकदम धडी टाईप मध्ये सिंगल नट दिलेला आहे तुम्हाला. हे टायर असं असं पण होणार आहे अलीकड पलीकड, कारण इथं एक सिंगल नट आहे, पूर्ण वेल्डिंग मारलेलं नाहीये मोठ्या ट्रॅक्टरच्या धडीसारखं. ह्या नटामध्ये तुम्हाला टायर अलीकड पलीकड घेता येणार आहे, टायरची साईज वाढवता येणार आहे, कमी करता येणार आहे. परत ह्याच्यामध्ये इथं होल दिलेले आहेत, ह्या होलनुसार तुम्ही खाली वर करू शकता टायर, जशी हाईट पाहिजे तशी. जर शेतातून घरी जाताना हे टायर हे खाली सोडायचं, हे आपलं पूर्ण जे रॉड आहे तो खाली घेतल्यावर आपली पास ऑटोमॅटिक वर येते, एकदम डायरेक्ट एक फूट हाईट उचलते याची पासाची. परत त्याच्यामध्ये तुम्हाला पास कमी जास्त लावायचे असले तर ह्याच्यासाठी हे नॉर्मल आपलं जॉक टाईप सिस्टम दिलेलं आहे, किती लावायची काय लावायची. परत जिथं पाहिजे तिथं लावलं की हा नट लॉक करून टाकायचा. परत ह्याच्यासाठी जे टायरला पण धडे दिलेली आहे तिथं आहेच. परत त्याच्यामध्ये तुम्ही जे आपलं वखर आहे, जर हे वखर इकडच्या साईडने वर आलं किंवा आप आपलं जे रान असतंय ते वर असलं, इकडून खाली असलं, लवणाचं खाली असलं, इकडून टेकडं असलं, तर त्याच्यासाठी हे वखर पण असं खाली वर होणार, हे पाहू शकता इथून सिस्टम. आणि जर प्लेन रान असलं तर तुम्ही ह्याला डायरेक्ट पॅक पण करू शकता. हे पाहू शकता इथं नट दिलेले आहेत.
पाहू शकता, आता असं होणार नाही त्या नटामुळं. तर तुम्हाला दोन्ही पण सेटिंग करता येणार आहेत. परत ह्याच्यामध्ये तुम्ही जोडायचं सिस्टम कसं आहे पाहू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना खूप व्ही एस टीचं किर्लोस्करचं हुक जवळपास अडीच ते तीन हजाराच्या पुढेच भेटतं, कमी भेटत नाही कंपनीचं. हे खास हुक बनवलं आपण, बुशिंग सहित ह्याला टाकलेली आहे आणि एकदम जाडीचं हे पाहू शकता, जाडी मटेरियलची, जेणेकरून तुटणार नाही काय नाही. I S I material आहे, पाहू शकता, एकदम हेवी हुक. हे डायरेक्ट हुक आपला आधी प्लेट बसून घ्यायची त्याला पॉवर टिलरला, बॅक रोटावेटर काढून त्याचं, आणि ही जी प्लेट बसवली त्याला डायरेक्ट हे असं बसून टाकायचं. आपण ह्याच्यासोबत पिन सहित देतो, ही पिन पण देतो त्याच्यामध्ये, एकदम हेवी मध्ये पिन आहे, असं बसतं त्याच्यामध्ये. हे खाली आपली गोल पिन टाकली की हे हुक पण तुम्हाला त्याच्यामध्ये फ्री भेटून जाणार आहे. परत ह्याच्यामध्ये टेन्शनसाठी इथं नटत तुमचा गॅप अलीकड पलीकडे हे हुक किती करायचं वळण्यासाठी. तर परत ह्याच्यासाठी तुम्ही पाहू शकता हे अंतर टायरचं कमी जास्त करता येतंय. परत ह्यानी नुसती वखरणीच नाही होणार, हे पाहू शकता ह्याला हे आपण कल्टिवेटर जोडलेलं आहे. हे पॉवर विडरचं आहे, पण दोन्हीला कल्टिवेटर एकच बसतं. पाहू शकता पाच फणी कल्टिवेटर आहे ह्याला, एक दोन तीन चार पाच, एकदम करेक्ट चालतं आपलं जमिनीमध्ये. पाहू शकता ह्याला पण सेम ही धरडी टाईप सिस्टम आहे, इथून हलतं डायरेक्ट, पाहिजे तसं लॉक बी करता येतं. पाहू शकता हे पाच फणी मोगडा, आमच्याकडे मोगडा कुठं कल्टिवेटर म्हणतात. परत ह्याच्यामध्ये तुम्ही जर कुळवणीसाठी जर वापरत असलात तर हे पाच सॉरी तीन तुम्हाला कुळव सोबत चालवता येतात. एक एक दहा दहा इंचाच्या पासा तुम्हाला येतात, एक तीन पासा येतात तुम्हाला. व्ही टाईप पाहिजे असेल तर व्ही टाईप पण देतो आणि टी टाईप पाहिजे असेल तर टी टाईप पण देतो. हे पाहू शकता एक दोन तीन असे तीन कोळपे तुम्ही लावू शकता. परत ह्याच्यावर तुम्ही डिस्टन्स कमी जास्त करू शकता. हे बघा इथं होल आहे दोन दोन बोटावर, पाहिजे तसं करू शकता. आणि ह्याचा विषय म्हणजे विषय खूप हार्ड आहे, कारण ह्याला खालून जे होल होतं ते चौकोन दिलेले आहेत, ते दाखवा. हे पाहू शकता या चौकोनी होलामुळं तुमचं हे असं नॉर्मल फिरणं फिरणार नाही. हे पाहू शकता न टाईट केला हलणार नाही, काय नाही, काहीच होणार नाही. पाहू शकता तुम्ही कोणत्याही पॉवर टिलरला लावू शकता. हे हुक पण तुम्हाला बसून जातं ते. परत ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून म्हणलं तर तुम्ही ह्याला सीट अटॅचमेंट पण बसू शकता इथं, शेतात जाण्या येण्यासाठी चालायला वगैरे काय अडचण नाही आहे, कारण धडी सिस्टम असल्यामुळे तुमचं सस्पेन्शन नॉर्मल होणार आहे आणि आदळे कमी बसणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये ट्यूब टायर असल्यामुळं हवेमुळे थोडं सस्पेन्शन ट्रॅक्टर तुमचं पॉवर टेलर आदळणार नाहीये. तर हा घेण्यासाठी संपर्क करायचा आहे लवकरात लवकर सुदर्शन एजन्सी वडवणीला. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि तुमच्या खास अवजारासाठी आणि अचूक अवजारासाठी आपल्या चॅनल नक्की लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि असा पॉवर वखर हा कुठेही भेटणार नाही तुम्हाला ही क्वालिटीमध्ये, हा फक्त सुदर्शन एजन्सीलाच भेटणार आहे. तर धन्यवाद.